मला भीती दाखवणारे त्या लोकांना ह्या लोकांना समज देणे किंवा त्यांचा बंदोबस्त करण्याचं पहिलं काम आहे, ते महत्त्वाचं आहे. त्यावर सखोल चर्चा झाल्यानंतर पुढचे निर्णय आम्ही घेऊ.
वहिनीसाठी अ, कनिष्ठ लिपिक या पदावर त्यांची नेमणूक करण्याची ऑर्डर होती. अ, काय नेमकं आता आपल्या कुटुंबियांचं म्हणणं आहे?
कुटुंबियाचं म्हणणं स्पष्ट आहे, सुरुवातीच्या दिवसापासून भावाची ज्यांनी हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्या आरोपीला. मी काल एक गोष्ट बोललेलो, तुम्ही विचारले की मला बी टीम काय, आज देखील जे जिल्हाध्यक्ष आले होते त्या जिल्हाध्यक्षाला मी सांगितलं की मला ह्या गोष्टीपेक्षा, मदतीपेक्षा, कुठल्या प्रलोभनापेक्षा मला गरज आहे जे आत्ता काल सुदर्शन घुले नावाचा दरिंदा आरोपी इथं आलता ह्याच्यासाठी कोर्टात, तर बाहेर जे लोक होते ह्यांचे समर्थन करणारे, आम्हाला भीती दाखवणारे, त्या लोकांना ह्या लोकांना समज देणे किंवा त्यांचा बंदोबस्त करण्याचं पहिलं काम आहे, ते महत्त्वाचं आहे.
हं. हं.
कुटुंबाला संरक्षण द्यायचं महत्त्वाचं आहे.
हं.
बाकीच्या गोष्टी ज्या बोललो त्यांना मी त्या त्यांना केल्या पाहिजेत, तरच त्या गोष्टीचा उपयोग आहे.
पण अ, नोकरी संदर्भात अ, ज्या आपल्या वहिनींना नोकरी अ, देण्यात ऑर्डर देण्यात आली आहे त्याबद्दल कुटुंबियांचं म्हणणं काय?
त्या संदर्भात आम्ही चर्चा करून त्याच्यावर निर्णय घेऊ. कारण का आत्तापर्यंत जे लोक आलेले आहेत आत्तापर्यंत इथं आडसकर साहेब हे त्यांच्यासोबत पंधरा वर्ष संतोष अण्णा देशमुख यांनी काम केलेलं आहे, ते पण बोलले आम्हाला.
हो हो. हं.
या संदर्भात आम्ही त्यांच्याशी आमच्या कुटुंबाशी चर्चा करून पुढचा काय निर्णय आहे, हे केस कुठपर्यंत जाणार आहे, या केसचं चार्जशीट कधी होणार आहे, हे खूप महत्त्वाचे विषय आम्हाला सध्या तरी कुटुंबाला, गावाला महत्त्वाचे आहेत. आम्ही त्या गोष्टीवर जास्त विचार करण्याचं आमचं ठरलेलं आहे, गावकऱ्यांचं आणि आमचं. त्यावर सखोल चर्चा झाल्यानंतर पुढचे निर्णय आम्ही घेऊ.
पण अजित पवार यांचा आदेश होता असं जिल्हाध्यक्षाचं म्हणणं होतं की बरं.
दिली नव्हती त्या गोष्टीची, आणि ते जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचं माझं कधी बोलणं नाही झालं. आणि ज्यावेळेस आले त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट बोललो की तुम्ही हे बाकीचे जे आरोपी सहआरोपी आहेत, बाकीची जी सगळी यंत्रणा आहे ह्यांची बी टीम आमच्या गावाला धमकवतात, खोट्या गुन्ह्यामध्ये आत्ता पण अडकवायचं कसं ह्याचे प्लॅन करतात, यांचा बंदोबस्त केल्याशिवाय ह्या गोष्टीला काही किंमत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.